आज मकर संक्रांतीच्या निमित्त तुळजा भवानीच्या मंदिरामध्ये महिला भगिनीने मोठी गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण या ठिकाणी पाहू शकतो की सर्व महिला जी आहेत ती आज देवीला दर्शन घेण्यासाठी मंदिरामध्ये आलेला आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी जो संक्रांतीचा कार्यक्रम जो असतो, हळदी कुंकवाचा तो कार्यक्रम देखील या ठिकाणी सुरू असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. ताई, ताई, आज काय केलं मंदिरात येऊन?
अभिषेक केला.
आणि हे काय सुरू आहे?
हे सुगडाचं हे सवासणीचा वाण आहे.
आज संक्रांतीनिमित्त काय असतं काय?
संक्रांतीनिमित्त हा बायकांना ओवसायचं, देवीला बी ओवसायला आलो आम्ही, जाऊन आलो.
आणि मंदिरात पण जाऊन आले का?
हा हा हळदी कुंकाचा कार्यक्रम
हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो म्हणजे संक्रांतीच्या निमित्तानं.
संक्रांतीच्या निमित्तानं.
तुम्ही काय सांगाल ताई, कशासाठी आलते
आम्ही आज अंबाबाईला ओसायला आलो होतो संक्रांतीसाठी.
संक्रांतीच्या निमित्तानं?
खूप छान दर्शन झालं आमचं अंबाबाईचं. खूप छान वाटलं आम्हाला मंदिरात येऊन. हळदी कुंकू वगैरे झालं, छान वाटलं आम्हाला, प्रसन्न वाटलं.
ताई, ताई काय सांगाल, काय कार्यक्रम आहे?
संक्रांतीचा कार्यक्रम आहे. मी व्यवसायाला आले माझ्या आईला, देवीला. मला टाटा तिनं सोन्याचं मला ताट दिलेलं आहे. माझ्या डोक्यावर तिचा आशीर्वाद माझा असाय पाहिजे.
देवीचं दर्शन झालं का?
हा, झालं दर्शन.
ओके, हा बोला.
हॅलो, आम्ही जर त्या वर्षी पांडुरंगाला ओळखतो, पहिल्यांदाच देवीच्या मंदिरात आलो, आम्हाला खूप खूप आनंद झाला.
हा, आनंद झाला. या एकंदरीतच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आज संक्रांतीच्या निमित्त महिला भगिनींनी देवीच्या दर्शनासाठी आणि हळदी कुंकवासाठी गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. Shriram Kshirsagar, TV9 Marathi, Dharashiv, Tuljapur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.